याची शूटिंग करायची तर शूटिंग करून घेऊ शकता, कारण आपण हे सांगू शकतो की आम्ही ह्या सगळ्यांबाबतीत रहिवाशांशी चर्चा केलेली आहे. महापालिकेच्या आता शिष्टमंडळाने आपल्याला उपोषणाबाबत उपोषण सोडण्यासाठी हे विनंती वजा पत्र दिलेलं आहे आणि हा प्रस्ताव आहे त्यांच्याकडून. हा प्रस्ताव मान्य करायचा की नाही हा तुम्हीच ठरवा आणि सगळ्यांच्या झालेल्या चर्चेनंतर आम्ही त्यांना आता आमचं उत्तर लेखी स्वरूपामध्ये प्रिंट करून देणार आहोत. त्याच्या अगोदर हे मी तुमच्या समोर मांडतो. महापालिकेने काय म्हटलेलं आहे, आपल्या सोसायटीच्या विविध मागण्यांबाबत आपण दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून महापालिकेच्या रस्त्यावर महापालिकेस पूर्वकल्पना न देता, पूर्व परवानगी न घेता आंदोलन उपोषण करत आहात. म्हणजे महापालिका आपल्याला कुठेतरी कायद्याच्या चौकटीमध्ये दाबू इच्छिते. आपला पहिला अर्ज फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केलेला आहे आणि असे दहा अर्ज मी महापालिकेला सादर करू शकतो, त्याचा पोच पावत्या घेऊ शकतो. म्हणजे महापालिकेला आपण वारंवार गेल्या सात आठ महिन्यापासून अवगत केलेला आहे, पण महापालिकेने अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची भूमिका घेतलेली नाहीये. आणि सगळ्यात शेवटी महापालिकेच्या जी डेडलाईन होती ती कंप्लीट झाल्यानंतरच आपण ह्या गोष्टी करतोय. त्यामुळे त्यांनी कुठेही कायद्याच्या कचाट्यामध्ये आपल्याला अडकवायचा प्रयत्न केला तर आज आपण असं होऊ द्यायचं नाहीये. आपले प्रश्न अतिशय सुटण्याच्या मार्गावरती आहेत. फक्त आपल्याला आता ह्या क्षणाला कदाचित महापालिका काही ना काही कारण करून ज्या तीन बस आलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला भरून नेऊ शकते. अटक झाली चालेल, तिकडे बसवून ठेवलं चालेल, जे काय करायचं ते आमच्या सगळ्यांवरती करा. ठीक आहे, कुठल्याही प्रकारच्या प्रशासनाला काही हे करू द्यायचं नाही. आंदोलन चिघळलं तर ह्या बाबतीत सर्वस्वी महापालिका जबाबदार राहील. बरोबर आहे? बरोबर आहे.
त्यांना सांगा चिडवायचं
सदर सदर अनुषंगाने सदर अनुषंगाने दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुपारी सव्वा बारा वाजता उपायुक्त परिमंडळ एक यांनी आपले सोसायटीच्या शिष्टमंडळाशी चर्चा केली. महापालिकेची भूमिका आपणास अवगत केली. त्यानंतर आपण खाली जाऊन सर्वांशी चर्चा करून आंदोलन थांबवू असे सांगितले. असं काही सांगितलेलं नव्हतं, आम्ही खाली चर्चा करतो हे महापालिकेचे गोडीत गोडीतले शब्द असतात.
असं काही सांगितलं
मात्र प्रत्यक्षात आंदोलन सुरूच ठेवले. त्यानंतर म्हणजे ही एक प्रकारची उपोषणाबाबतची आपल्याला नोटीसच आहे. त्यानंतर सायंकाळी सव्वा सहा वाजता पुन्हा अतिरिक्त आयुक्त महोदयांच्या दालनात आपल्या मागणीवर चर्चा झाली. त्याच्यानंतर आपला सोसायटीच्या दक्षिण बाजूस असलेला रस्ता वाडेभिंत, हे फास्ट फास्ट बोलतो पण समजतंय ना, कारण मला त्यांना आता वाचलेलं आहे.
ते आम्ही वाचलंय, ते वाचलंय.
तर त्यांची काय म्हणणं आहे की ही सोसायटीची खाजगी मालमत्ता आहे आणि ही सोसायटीने दुरुस्त करावी. त्याच्याबाबत आपण त्यांना असं उत्तर दिलेलं आहे.
सोसायटीची वाडे भिंत ही रहिवाशांच्या स्तरावर बांधली जावी असे म्हटले आहे. हे मान्य जरी असले तरी भोगावटा प्रमाणपत्र म्हणजे ऑक्युपेशन सर्टिफिकेट, थोडक्यात ओसी देताना पप्पू बिल्डर आणि ग्रुप यांनी महापालिकेने घेतलेल्या मंजुरीनुसार वाडेभिंत बांधली जाणे अपेक्षित होते किंवा वाडेभिंत बांधली का हे महापालिकेच्या अधिकाऱ्याने तपासणे गरजेचे होते. अर्धवट बांधकाम केले असताना आपल्या अधिकाऱ्यांनी भोगवटा प्रमाणपत्र सादर केल्यामुळे हा प्रसंग रहिवासी किंबहुना महापालिकेवरती ओढावला आहे. आप तरी आपण पप्पू बिल्डर्स आणि ग्रुप यांना सदर बाबतची नोटीस बजावून उचित पोलीस संरक्षण प्रदान करून आपल्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही भिंत बिल्डरला पूर्ण करून देण्यास सांगावे, कारण सहजीवन रेसिडेन्सी रहिवासी हे कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकृत करदाते आहेत. मुद्दा बरोबर आहे?
आपण त्यांना हे पण सांगू शकतो ना, त्या तुम्ही तर म्हणताय आम्हाला की ही तुमचं तुमचं काम आहे तिथे भिंत बांधायचं, मग त्या दिवशी तुम्ही केडीएमसीचे अधिकारी का पाठवले?
नाही, केडीएमसी अधिकाऱ्यांनी हातात सिमेंट थप्पी घेऊन ती भिंत बांधली नाही, त्यांना ते अभिप्रेत आहे.
हा,
आम्ही फक्त सांगतोय की महापालिकेची अधिकृत भूमिका समजवण्यासाठी तुम्ही तिथे उपस्थित करा.
उपस्थित
जर काय गोंधळ झाला तर पोलीस उपस्थित राहतील, ह्या सगळ्याचा दोषी म्हणून बिल्डर उपस्थित राहील, रहिवाशांचा हा सगळ्यात शेवटी संबंध येतो त्याचे, बरोबर आहे.
नाही, पण केडीएमसी कुणीतरी आलेली ना त्या दिवशी.
ते जर ती भिंत तोडली, जी भिंत आपण तोड जी त्यांनी तोडलेली आपल्या उपस्थितीत ती आपण बांधून घेतली, पण आता सगळीकडून काय म्हणतात की हे काम जे आहे, एकच मिनिट थांबा रमेश दादा बोला.